3 जानेवारी 2022 सावित्रींच्या लेकींसोबत बेटी बचाव जनआंदोलन 11वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून बेटी बचाव जनआंदोलनाचा 11वा वर्धापन दिन हा लोणकर विद्यालय मुंढवा येथील सावित्रींच्या लेकींसोबत केक कापून व सर्वांना चॉकलेट देऊन रुपा फाउंडेशन व बेटी बचाव जनजागृती समिती वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर गणेश राख सर यांच्यासोबत गेली 7 वर्षे समाजाच्या तळागाळापर्यंत रुपा फाउंडेशन माध्यमातून चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध उपक्रम राबविले. यामध्ये घरगुती गणपती, सार्वजनिक गणेशोत्सव, गणपती विसर्जन, शिवजयंती, भेटवस्तू, लग्न समारंभ, शुभसंदेश मेसेज अशा विविध माध्यमातून जागर स्त्री शक्तीचा जन पोचविला. आज या जन आंदोलनाला 11 वर्ष पूर्ण झाली व हा आनंदाचा क्षण हा शालेय मुलींसोबत साजरा करून स्त्री शक्तीला नमन केले.
डॉक्टर राख सर यांच्याबरोबर सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांनी ही चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे.
मुलगी वाचवा, मुलगी जगवा हे अभियान सुरू केलं आणि आपल्या गावातल्या आमच्या माध्यमातून 7 वर्षापूर्वी आम्ही त्या आंदोलनामध्ये जोडलं गेलो. आज आपल्या शाळेतल्या इतर शिक्षकांनाही मला सांगायला आवडेल, तब्बल 2000 मुलींच्या त्या ठिकाणीच्या प्रसूती झाल्या महिलांच्या, त्यांच्या पूर्ण मोफत डिलिव्हरी डॉक्टर गणेश राज सर यांच्या मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. आपण जोरदार टाळ्यांनी प्रथमतः डॉक्टर गणेश राज सर यांना अभिवादन करूया.
यावेळी प्राचार्य म्हेत्रे सर, आयोजक सागर भंडारी, भोसले sir,
Sanjay Yadav sir, Nalini Bhosale madam, Tanaji Kolte sir, Hiralal Dhumal sir, Lata Kadam madam, Ujjwala Dalvi madam, Ambika Shinde madam, Sarika Bhakit madam, Rupa फाउंडेशनचे निलेश गुंडाले, निलेश गुळुंजकर, विजय भोर आणि रुपा भंडारी,
अध्यापक, अध्यापिका व विद्यार्थी उपस्थित होते.